शहापूरविधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये बराचसा काही गोंधळ सुरू आहे. त्याआधीच तिथे ज्या पक्षाने अर्थात अजित पवार गटाने दौलत दरोडांना तिकीट दिलं आहे, तिथे अजित पवार यांच्या पक्षाची फारशी बांधणी नाही आहे. ते दौलत दरोडा हे पूर्णतः शिवसेना आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांवर अवलंबून आहे. मात्र भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आता वेळ साधलेली आहे. मौका सभी को मिलता है असं सांगून त्यांनी दौलत दरोडांचा कार्यक्रम करायला सुरुवात केली. म्हणजे खरं तर दौलत दरोडांनी भाजपाकडे मतदानाची अपेक्षा करणं हेच मुळात चुकीचं आहे. तर ज्यावेळेस कपिल पाटील हे लोकसभा निवडणूक लढवत होते त्यावेळेस दौलत दरोडांनी कुणाचं काम केलं हे पूर्ण मतदारसंघाला आणि भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे. ज्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की कपिल पाटील हे निवडणुकीला उभे आहेत, तुम्ही महायुतीमध्ये आहात, तुम्ही काम करा, त्यावेळेस त्यांनी अपक्ष उमेदवार सांबरे यांचं काम करणं पसंत केलं. त्यातच भाजपाकडून पैसे घेतले आणि काम अपक्ष उमेदवाराचं केलं. त्याचा मोठा फटका हा कपिल पाटील यांना शहापूरविधानसभा मतदारसंघात बसला. आताही तोच प्रकार होतोय. भाजपाचे कार्यकर्ते त्यांना आठवण करून देत आहेत. म्हणजे खरं तर दौलत दरोडा यांना तिकीट देऊ नये, ते तिकीट भाजपाकडे यावं यासाठी भाजपा कार्यकर्ते प्रयत्न करत होते की दौलत दरोडा हे काही निवडून येणार नाहीये, जर भाजपचा उमेदवार असला तर तो निवडून येईल. जर दौलत दरोडांना तिकीट दिलं तर भाजपाचा कुठलाच कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे, ज्याच्या जिव्हारी लागले, कपिल पाटील साहेब उभे आहेत आणि आमच्या साहेबांना त्यांनी मतदान केलेलं नाही, त्यांना आम्ही मतदान का करावं? समोर विधानसभा निवडणूक आहे, त्याच्यानंतर पुन्हा विधानसभा निवडणूक येणार आहे. त्या विधानसभा निवडणुकीचा विचार न करता दौलत दरोडाने जी कपिल पाटील यांच्याशी गद्दारी केली ती भाजपा कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागली. ते दौलत दरोडा यांना असं वाटलं होतं की आपण जर पक्ष उमेदवार जे आहेत सांबरे त्यांना मदत केली तर सांबरे आपल्याला मदत करतील. मात्र सांबरेंनी ही त्यांची चांगलीच ठासलेली आहे, कारण सांबरेंनी भाजपचाच कार्यकर्ता घेऊन त्यांना उभं करून त्यांनी स्वतःची उमेदवारी उभी केली आहे. ते आता सांबरे ही दरोडांच्या विरोधात आहे. दरोडांच्या विरोधात ते अगदी जहरी टीका करून प्रचार करतायत. दौलत दरोडांना जी काही अद्दल घडवायची ती अपक्ष उमेदवारांनी घडवायला लावलेली आहे आणि भाजपा कार्यकर्तेही आता त्यांचा कार्यक्रम करायला तयार झालेले आहेत. पण जे दरोडांनी केलं, म्हणजे दरोडांच्या कार्यकर्त्यांनी, त्याच्या पीएनी, त्याच्या पदाधिकाऱ्यांनी जे काही पैसे घेतले आणि ते पैसे घेऊन काम मात्र अपक्षाचं केलं. आत्ताही भाजपचे कार्यकर्ते पैसे घेतील आणि काम मात्र दुसऱ्याच उमेदवाराचं करतील. ते दौलत दरोडाचं काम करायला अजिबात इच्छुक नाही आहे. दौलत दरोडांनी त्यावेळेस युती धर्म पाळला नव्हता, मग आता आम्ही का युती धर्म पाळावा असा प्रश्न भाजपाचे कार्यकर्ते विचारत आहेत. आणि त्याच्यामुळे दौलत दरोडा हे चांगलेच अडचणीत आलेले आहे.